Avenue lights Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स.
Mirror lights, halogen, lamp watch, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आर्य अभिषेक प्लाझा, किरण हाईट्स समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज. मनमाड विकास संस्थेमध्ये झालेल्या अपहार आणि झालेल्या प्रशासकीय चुकांबद्दल संस्थेचे संचालक पांडुरंग लोखंडे यांनी प्रशासक नेमणूक करण्याची मागणी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था गडहिंग्लज यांच्याकडे केली आहे.
मनमाड विकास सेवा संस्थेमध्ये सचिवांनी रुपये चोवीस लाख चोवीस हजारची अफरातफर केलेली आहे. या संदर्भात आम्ही वेळोवेळी स- मा- सहाय्यक निबंधक साहेब गडहिंग्लज यांच्याकडे अ, पाठपुरावा केला. सचिवाचे निलंब निलंबित करण्यात आलेलं आहे आणि दुसरा सचिव नियुक्त करण्यात आलेला आहे. पण दुसरा सचिव नियुक्त करताना जे केडरने पहिली जी ऑर्डर काढलेली होती ती कॅन्सल करून निलंबित अ, सचिवाचा नातेवाईक त्याला नियुक्ती करण्यात आलेला आहे. संस्थेमध्ये फार मोठ्या प्रमाणात आज तागायत गैरव्यवहार होत आहे.
मनमाड विकास सेवा संस्थेचे सभासद असून संस्थेच्या आर्थिक व्यवस्थेसंदर्भात आम्ही माननीय सहाय्यक निबंधक यांच्याकडे फेरलेखासंदर्भात अर्ज केला होता. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये संस्थेचे फेरलेखापरीक्षण करण्यात आलं. शासकीय लेखापरीक्षक सरनोबत साहेब यांनी त्या संस्थेचं लेखापरीक्षण केलं. त्यानुसार संस्थेमध्ये चोवीस लाख चोवीस हजार आठशे तीन रुपयाचा घोटाळा झाल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार त्यांनी रिपोर्ट सबमिट केल्यानंतर आम्ही साहेबांच्याकडं अर्ज सादर केला की संचालक मंडळ बरखास्त करावं आणि सचिवाचं निलंबन करण्यात यावं. त्यानुसार केडरमार्फत सचिव रमेश बाबा कोलकोंडा यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी नवीन सचिव नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसंच संचालक मंडळ बरखास्त करावं म्हणून आम्ही आज त्या सहाय्यक निबंधक यांच्याकडे अर्ज सादर केलेला आहे. त्यानुसार पुढील कारवाई करतो असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. संस्थेचे ऑडिटर माननीय सरनोबत साहेब यांनी सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गडहिंग्लज येथे संस्थेच्या सचिव आणि संचालकावरती गुन्हा दाखल करावा म्हणून पत्र दिलेलं आहे. त्या पत्रासुद्धा अद्यापर्यंत पोलिसांकडून कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाही.
तुम्ही लेटर दिलं ते कशा संदर्भात आहे?
हां, संस्थेवरती प्रशासकाची नियुक्ती करण्यात येण्यासंदर्भात
प्रशासक
प्रशासकाच्या नेमणुकीची तुम्ही मागणी केली.
मागणी केलेली आहे. आम्ही मान्य साहेबांच्याकडे कार्यक्षेत्राबाहेरचे सभासद कॅन्सल करण्याचा अर्ज केला होता. साहेबांनी त्याच्यावरती ऑर्डर करून एकशे शहाण्णव सभासद एकदा कॅन्सल झाले. त्याच्यानंतर बावन्न सभासदांची कॅन्सल करण्याचा ऑर्डर केलेली आहे. त्यानंतर त्याने अपील दाखल केलं होतं. अपील सुद्धा त्यांचं ह्याच्याकडं विभागीय निबंधकाकडे फेटाळण्यात आलेलं आहे.
फेटाळले सोबत उपस्थित आहेत दोन माजी संचालक. त्यांनी त्यांनी असं सांगितलं की आम्ही कोणत्याही प्रकारची सही किंवा मीटिंग क कधीच बोलवली गेली नाही आणि आता इन्क्वायरी ज्या वेळेला चाललेली आहे आजऱ्याला, तिथे ते लोक असा आरोप करतात की मीटिंग झालीच असं म्हणतायत, पण मिनिट वगैरे काही सादर करायला तयार नाही,
म्हणजे कागदपत्र ते कायच द्यायला तयार नाही.
कागदपत्र देत नाही.
आम्ही संचालक मंडळामध्ये असताना आमची तब्येत ठीक नसताना आम्ही बाहेर होतो, तरी पण ते हे आहे हजर आहेत असं समजून घेऊन त्यांनी गैरव्यवहार केलेला आम्हाला काही कल्पना नाही. कधी मिटिंग घेतली नाही, म्हणजे वार्षिक मिटिंगही झाली नाही, पण अहवाल पण सा सादर केलेलं नाही.
गेली तीन वर्ष झालं हा लढा लढत आहे. या लढ्यासाठी केदारी असोले आणि पाटील वगणे या दोघांच्या सहीनं अर्ज केलेला आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी तीन वर्ष आतापर्यंत गेली. या तीन वर्षामध्ये बघितलं तर सचिवानं चोवीस लाखाचा अपहार तर केलेला आहे, त्याला निलंबन केलं. परंतु पंधरा वीस वर्षात कालावधीत एकच सचिव आमच्या गावात होता, त्यांनी कुठल्याही प्रकारची जनरल सभा लावलेली नाही आहे. तसेच मासिक मिटिंग पण त्यांनी घेत नव्हते. त्यासाठी तिथे वेळोवेळी आम्ही इलेक्शनला सुद्धा मागणी केली होती, परंतु इलिगली प्रकारे इलेक्शन लावली. हे सगळं बाहेर काढण्यासाठी खटाटोप बघितला तर ह्या तीन वर्षाचा लागलेला आहे आणि आता न्याय मिळालेला आहे. परंतु साहेबांनी आपल्या संजय तोडकर नावाचे एक सचिव नियुक्ती केली होती, तिथून त्याची नियुक्ती परत रद्द करून त्या ठिकाणी नवीन सचिव बोगरनाळची नियुक्ती केली. ते त्यांचे पाहुणे आहेत. आम्हाला मनमाड विकास सेवा संस्था जिवंत ठेवायची आहे. आज हा अपहार असाच जर राहिला तर सोसाय शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. त्याला आज बोगस लोकांच्या जे शेतीचं पीक कर्ज असतंय ते पीक कर्ज वैयक्तिकरित्या त्याचा शेरासुद्धा सरनोबत साहेबांनी मारलेला आहे की परस्पर उचल केलेली आहे, त्यामुळे आज त्याचं निलंबन झालेलं आहे. परंतु जर सेवा सोसायटी जिवंत राहायची असेल तर चांगल्या प्रकारचा सचिव देऊन आम्हाला ती सोसायटी जनतेच्या सभासदांची आहे असे करावी, हीच आमची या जनगर्जना चॅनलच्या मार्फत आपण विनंती करत आहोत.
मनमाड विकास सेवा संस्थेच्या अ, जो अपहार झालेला आहे आणि त्यानंतर ज्या काही प्रशासकीय चुका झालेल्या आहेत त्यानुसार अ, खासदार पांडुरंग लोखंडे यांनी संस्थेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमणूक करावी अशी मागणी केलेली आहे. त्याबाबत महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमातील ज्या तरतुदी आहेत त्यानुसार पुढील कारवाई केली.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.